आता मी इकडं आलेले आहे, म्हणजे आमच्या शेजारी शेत आहे, तिथं आलेले आहे. खूप छान पाण्याजोगा निसर्ग आहे इथं आणि खूपच भारी वाटतं, पाहू शकता तुम्ही. मस्तपैकी इकडे चिक्कूची बाग वगैरे, सीताफळी आहेत, अगदी छान छान अशी झाडं आहेत, पाहू शकता. आणि मी आता चाललेले आहे, कारण की बऱ्याच जणी बाया आहेत. मला आज चार पाच दिवस झाले त्या अगदी सारख्या बोलवतात. मी चाललेले आहे त्यांच्याकडं, त्यांच्याकडं अशीच अशी मस्तपैकी गप्पा मारायला चाललेली आहे. आणि बसायला बी भरपूर अशी सावली आहे, खूप छान आणि खूपच छान परिसर आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, पहा बरं, सुंदर सुंदर नारळाची झाडं आहेत, अगदी छान वाटतं. मग चला आज आपण त्यांच्या संग अगदी मनसोक्त गप्पा मारूया. दाखवते. अगं कुठं आहे
काय इकडं आहे भाभी?
बयो,
कसं आहे?
एखादी जर घसरले तर डायरेक्ट खाली.
मरला मी नाही घसरत राय.
चांगल्या रवून बसत काय ग,
आणि मग रवून माय रवूनच बसतो.
तुम्हाला प्रॅक्टिस आहे रवून बसायची.
शूटिंग काढत का काय भाभी?
मग गप्पा छप्पांची
नको मरण दे आमचे, आमचे नको मरण दे काढत. आमचा अवतार कसा आहे
अवतारापाशी नसतं काय, कसंही असलं तरी चालतं त्याच्यात.
मग?
पाहती का नाही जरा, पाहती का नाही व्हिडिओ कशा असतात कशा नाही.
हा
असं नाही मेकअप करूनच ती पा बाई पार पुढं जाती.
नाही ना पण.
मग साध्या मेकअपमध्ये सुद्धा बाया पुढं जातात.
हॅलो हवाय खूप गेली तो कामाला गेली ना. बरं ते झाला भांडणं गेली काल कपडे बिपडे घेऊन. तो काय सांगत मी त्याला सांगत दे सोडची तिने. मग मग असं ते बोल बोलून देत का? आ
पिंकीची आई, तू तू काय चाललंय?
नवसी
माझं काय चाललंय, बरं चाललंय.
ते नवसा घरे खूप एकटा काय आणि वावरा का काय?
तुला आली का ग सून पिंकीची आई?
मग काय एका वास चालली म्हणलं सून.
कोणती तू आता याच्यात सून आहे का तुही?
आणि मग ती नाही काय बघितलं,
कोणती ही का काळ्या कारपावाली?
कामाला नव्हती काय येत.
मला वाटलं याच्यात आहे काय, ती आहे का?
अहो लय वाईट लागलं बाबा, झालं का काय झालं?
आपल्या वावरात वाल रुपयाला
मला नाही बाई आठ
काय तोडायला आलती ना, येत होती ना.
अहो आणि ते पप्पा एकटा होता ना ते सांगा.
हा येत असन पण नाही बाई आठवत मला. तुझ्या तेवढ्या पुरीच माहिती आहे.
काहीतरी
<laughs>
काहीतरी खुरपा काढायला तोडायला येत होती ना तेव्हा. दोन तीन वेळा आली आपल्या वावरात.
आणि मग मी त्या पप्पा सांगा माझे पोरा पोराचा सांगा तिथं ये बा सांगा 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 दोन दोन तास बोलाय पण बोलत
अरे चांगली जनावर खाते नाही काय?
चांगलं गबाळ आहे जनावराला
भांडण सांगा.
पण ते न्यायचं कसं किती आडगं इकडून आणायला लागन त्याला.
खायला. त्यांना लय अडचण आहे इकडून.
तो येईन आता पेरायला तिथं.
पुढं
हे काय इथं?
पेरायचं का
होय. हम्म.
बोल ना का व? अव कुठं आहात कामाला?
भाभी ट्रॅक्टर भरून ही उरणला मशीनला
गावात किंवा कुठं ती?
ते तसलं खातीन का तो?
आपलं
ते बारीक बारीक नक नक.
ते खातीन.
मी तेच पप्पा गेलाय हो मासे आणून किती आणलं
हा.
त्याला काय आहे, त्याला नाही काय काटा बिटा नाही, कुराडे खायत तीन जनावर.
नसतं. म्हणे हो तर आणलं परवा ते बाई ते म्हणे ते म्हणे मासं आणलं ना हाज्या झाला काय सांगा. हो फार आणलं फार अर्धा आज गेलाय हो.
बाई पाहू शकता कशा खुरापतात. पहा ही ताल केवढी मोठी आहे. ह्या तालीवर बसून त्या खुरापतात. वरून जर एखादा माणूस आलं की डायरेक्ट खाली घरंगळत येईन. पण एवढ्या अवघड ठिकाणी ह्या बाया उन्हाकाराच्या खुरापतात.
काय
पाहू शकता तुम्ही कशा त्या बसल्यात.
पण आम्ही ना टायमान जातो.
पहा बरं. म्हणतात ना पोटासाठी काहीतरी करायला लागतं. ते काढायला <coughs> सोपं नाही आणि कुणी डिरिंग नाही करणार. आणि त्याला काय मत बी दे का तेव्हा त्याला काढायचे.
काय न असं त्याच्या आत कोण भाजी ठेवली
हा ते बी खरंच आहे. गांधीन मा अगं त्या गांधीन माशा आहे का मोळाच्या माशा आहे अशा, तेच काय कळत नाही.
गांधी माश्या येत मोळाच्या नाही.
मग
गांधी माश्याचा ढोल
मग काय असं करायचं.
मोळ काय असं असतं आम्ही आम्हाला काय असं कळत नाही.
हा ना बाई. आणि एवढ्या बघ ना आल्यात कुचकुच करायला इथं.
आम्ही आयुष्यात नाव आपण मोहाला दिसलो मग पण ती का केली ती सांगा मोळ आहे का म्हण का ती मोळ नाही.
तिला म्हणायचं ना काढ म्हणून.
हा होय ती जवळ पण आली इकडूनच बघत होती. पण लय वाईट आहे.
ते काका पण ना बी भेटतोय तर जवळ पण नाही बसत नाही तिथं.
इथं ना आपणच बसलो या झाडाखाली.
मग काय नाही काय करायचं ते वाटा गेले
हा ते बी खरंच आहे, त्यांच्या वाटा गेल्यावर त्या काय करत नाही.
आपण नाही त्याला आता काय केलं ते काय आपल्या वाटा लागेल.
हा ना बाई,
आता म्हणते वांगी लावायची म्हणलं अरे बाबा
याच्यात
आता म्हणताय तुम्ही मी करतो तुम्ही कामाला या म्हणतो.
आम्ही मोकळ्याचे म्हणा.
हा ना. गोल गोल
डेंजर आहे पण बाई.
डेंजर म्हणजे डेंजर.
पिंकीच्या आई तू नाही कुठं वावर केली का? का ग?
काय काय करावं,
वावर काम काम तर करायचं नव्हतं बाबा.
पाऊसच नाही तर वाटतं काय करावा, मरून गेलं काम तर करायचं. आता उन्हाळ्याला करायचं भुईमुग बाजरी.
मग काय बाई, पावसाने पार वाटोळं केला का ग?
आणि मग
पावसाने अशी परिस्थिती केली माणसांना पार भीक मागण्याची वेळ की आणली.
पुढं यंदा कामं सुद्धा नाही लागली अजिबात.
नाही नाही कामं नाही एवढी.
पेरण्याच नाही तर कोण म्हणतं खुरपायला.
अरे आता इथून पुढं लोक शाळू हरभर असं पेरतील.
हा
आणि या पावसामुळं तरकारी कुठं केली ग?
सरकारी नाही केली आता.
तरकारीवाली सुद्धा पार सापाड झाली.
पावसाने काय येतच नव्हतं तर काय
पावसाने काही येत नाही.
काय करू नाही फायदा. त्यापेक्षा नाही केलेला बरा.
कुठं याच्यावर आहे का?
मी काय टांगलंय
काय टांगलंय तिथं? काय आहे बाईशी?
मग तेच हे
हे बाई ग, हे लय डेंजर आहे ग.
डेंजर. मग काय आम्ही काय म्हणतो बघितलं का?
वन मिनिट हा, जरा झूम करून दाखवते.
बाई सावध राहत जा ग बाई. बाई मला तर आताच भीती वाटते.
मगाशी नव्हतं काय बघितलं?
नाही ग बाई. बाई
कसं भारी आहे.
भारी मरशीन फुकाट.
नाही मरा ते काय करताय, आपण त्याच्या वाटाला गेले ते काय करताय
कसली माशी आहेत बघ ना एक एक.
दिसत का?
अगं त्याला बघूनच भ्या वाटते. मी पहिल्यांदाच बघते असं मोळ.
गांधील मासे काय ढोल.
हा गांधीन माशांचा ढोल आहे का?
हम्म मोळ ना काय
आणि मग त्याच्यात काय नसन का?
त्याच्यात असन, पण ते काय मारायचं.
ह्याच्यातून आहे ना एवढं
लाईट नको बरं भाभी लाव ना, नाही तर येतील उडून.
लाईट नाही ग, म्हणजे ते असं क्लिअर दिसावं म्हणून करते. पण खरंच खूप भयानक आहे ग हे.
भयानक
माया भाऊला माहीत आहे का नाही ना?
त्याला नसल माहीत.
थांब मी ना नंतर भावाला ना इकडं त्याला बोलविते. पण हे बाई अख्खं एवढं फुल गांधीन माशांनी भरलंय
एवढंस भाभी होत, एवढं एवढंच होतं ते, वाढत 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 तेवढं येईन लय.
केवढीस. पण हे डेंजरच आहे बाई, डेंजर आहे बेबी. मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात आहे ना हे असला ढोल मी गांधीन माशांचा पहिल्यांदा पाहिलाय.
ढोल ये ढोल.
बाई हे कसलं भयानक आहे रे
मग कसलं आहे का नाही
हे. पण त्याला जाळून टाकाय पाहिजे.
काय ह्याला ते जातील निघून. ते मोठाली झाले ना पिल्ल त्यांची, ते निघून जाते दुसरी का बनविते.
कुठं जाते? हं.
ते काय तसंच नाही राहत, त्याच्या नादी लागलं तर ते चावन ना. ते पाणी चाललंय ना तर आपला बुवाला कोची एवढं काय झालं का.